आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय नियोजनपूर्ण पद्धतीने पाकिस्तानला त्याचा धडा शिकवलेला आहे. अनेक अतिरेक्यांचे पाकिस्तान मधील अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. अनेक अतिरेक्यांना त्या ठिकाणी ठार करण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये जर परत अशी चूक पाकिस्तानने केली तर त्याचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धडा शिकवला जाईल, हा संदेश आपल्या देशाने, आपल्या सैनिकांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि एक चुणूक जगाच्या पाठीवर आपल्या सैन्याने त्या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून या सैनिकांच्या प्रती आदर व्यक्त करणं, आपल्या देशाचे प्रधानमंत्री महोदयांनी, मोदी साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करणं, यासाठी आज मालेगाव वासियांच्या वतीने ही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आलेली होती. सर्व देशभक्त, जाती धर्माचे, सर्व पक्षांचे लोक यामध्ये समावेश आलेले होते. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.